आज आहे अक्षयतृतीया. अक्षयतृतीया आहे म्हणजे झालेली आहे अक्षयतृतीया, पण त्या दिवशीचा हा आपला व्हिडिओ आहे, कारण त्या दिवशी मी आपला साफसफाई मी केली अक्षय तृतीयेच्या आधीची, तो व्हिडिओ अपलोड केलेला, त्यामुळे हाच अक्षय तृतीयेचा व्हिडिओ तुम्हाला आज येतो आहे. तर बरेच जणांनी त्या दिवशी खरेदी केली असेल किंवा वेगवेगळ्या सेवा केल्या असतील. तर असे सण समारंभ असले की बघा वेगळंच घरात वातावरण असतं, घरात प्रसन्न वाटायला लागतं. आणि सणा दिवशी जे काम असतं ना ते काम जास्त असतं, पण ते काम न काम वाटता त्यात छान आपल्याला आनंद घेता येतो, आनंद वाटतो त्या दिवशी, कारण इतर दिवशीचं वातावरण वेगळं असतं. म्हणूनच कदाचित पूर्वजांनी आपले असे प्रत्येक दिवसाचे महत्त्व सांगणार आणि त्या दिवशी सण समारंभ साजरा करण्याचे असं नियोजन केलं असावं. प्रत्येक सणानुसार वेगवेगळ्या परंपरा, वेगवेगळ्या गोष्टी केल्या जातात. तर आजच्या दिवशी मी काय काय केलं हे तुमच्याशी या व्हिडिओमधून मी शेअर करते. तर सकाळी आंघोळ झाल्याबरोबर उंबरा पूजून घेतला, उंबरठा पूजन केलं आणि घरात आल्यावर आधी गॅस शेगडीची, कारण सण असला की प्रत्येक सणाला नाहीच जमलं किंवा रोज नाही जमलं, रोज मी नमस्कार करते फक्त गॅस शेगडीला, कारण पूर्वी चूल असायची तेव्हा बघा सारून वगैरे बायकाचे हळद कुंकू वगैरे लावायचे, आजी आमची मी करायची ते मी बघायची. पण आपल्याला एखाद्या सणाला तरी निदान गॅस वगैरे स्वच्छ करून त्याची पूजा वगैरे करून, तर पूजा करण्यामागे काय हेतू, तर एक आपण आभार मानायचे की ज्यावरून आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तर ज्या अग्नीमुळे आपण हे सगळं शिजवून वगैरे संस्कार करून जे काही खातो त्याचे आपण आभार मानायचे आहेत, एवढंच असतं बस फक्त त्यातून. तर त्यानंतर गॅस शेगडीची पूजा केली आणि चहा ठेवला त्यानंतर. आणि चहा ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक केलेली होती, तोपर्यंत मी पाणी भरून घेतलं पिण्याचं आणि देवाचं पण. आणि आता चहा घेईन आणि अशी पूजा करून घेतली. सकाळी सकाळी अशी पूजा केली की छान वाटते. जरा वेळ लागला की आपलाही मूड जातो, पण असं सकाळी सकाळी छान वाटतं. तर आज आमरस करायचा आहे, त्यामुळे आम्ही आंबे आणले नव्हते अजून आणि आंबे चाखलेच नव्हते. तर अक्षयतृतीया म्हटलं छान मुहूर्त आहे म्हणून मी आधी आंबे असे भिजत ठेवले, कारण त्याचा त्रास होत नाही म्हणतात, त्यामुळे असे भिजत ठेवलेत. आणि आता तयारी जेवणाची. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर कुकर लावून घेते आणि दोन कुकर दिसत असतील तर बटाटे आणि डाळ लावायचं आणि भातही लावायचा आहे. मग दोन्ही कुकर म्हटलं ॲट अ टाईम लावूया, म्हणजे ते लावून एका ठिकाणी ठेवलं की त्याच्या पुढचं आपल्याला एखादं काम करता येतं, त्यामुळे दोन कुकर लावणार आहे. तर या कुकरमध्ये डाळ आणि बटाटे असं लावलेलं आहे. तर आमटी हवी आहे, कारण गोड आमरस असला की बटाट्याची भाजी पण जितकी तिखट केली तरी गोड खाल्ल्यामुळे एवढे हे वाटत नाही, त्यामुळे आमटीही करायची आहे आणि भातही लावून घेतला बघा. कुकर म्हटलं एकदा लावून झाले की कसं होतं, निम्मं काम आटपल्यासारखं होतं. आता माझी पूजा झालेलीच आहे, बाकीचं सगळं आवरलेलं आहे, त्यामुळे मग आता जेवण पण व्यवस्थित लक्ष देऊन करता येतं. नाहीतर मग हे काम निम्मं ते काम निम्मं, मग लक्ष लागत नाही. त्यापेक्षा एक एक काम पूर्ण करून घेतलं की बरं पडतं. तर डाळीच्या आमटीत शेवग्याच्या शेंगा आहेतच, त्या करायच्या आहेत टाकून आमची शेवग्याची आमटी. आणि पीठ मळण्यासाठी काढलेलं, पण म्हटलं आधी शेवग्याच्या शेंगा शिजवून घेऊया, तर पीठ काढून ठेवलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा म्हटलं आधी कट करूया आणि शिजत घालूया, म्हणजे डाळ लगेच शिजली की लगेच आमटी करता येईल. नाहीतर डाळ शिजून व्हायची आणि शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या नसायच्या. त्या काय फोडणीत नंतर मी टाकते, फोडणीत न टाकता जरा शिजत आले ना, कारण शिजवून घेतलेल्या असतात ना, त्यामुळे मी नंतर टाकते त्या. थोडं शिजली आमटी की चटणी वगैरे जरा बऱ्यापैकी शिजली की मग टाकते. तर हे आता पुऱ्यांचं पीठ घेतलं आहे मळण्यासाठी, त्यात मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे, म्हणजे पुऱ्या मस्त अशा टम्म अशा फुगतात, तर त्यासाठी साखर आणि घालून घेतलेली आहे. पीठ ते चटकन मळून घेणार आणि ते बाजूला ठेवणार आणि मग पुढचं काम करायचं. बोलता बोलता इथे एक टीप तुम्हाला मिळाली की साखर घातली की पुऱ्या टम्म अशा फुगतात आणि घट्ट मळायचं पुरीचं पीठ. आज पुऱ्या करायच्यात, चपाती असले की होऊन जातात आणि चपात्यांपेक्षा पण भाकरी चटकन होतात आणि पुऱ्या बऱ्याच दिवसांनी करायच्या आहेत. मध्ये पाडव्याला पण केलेल्या, पण या वर्षात नाही जास्त झालेल्या. आता हे मी जे रुटीन दाखवले तुम्हाला सकाळपासूनच दाखवते, तर 12 तरी सहज वाजून जाणारच, कदाचित 1 वाजायला येईल, तर तोपर्यंत रुटीन दाखवेन.
आंघोळ केल्यानंतर आपला आपण करून घेतात. त्याच्या आधी मी 2-3 वेळा दिलेला असतो. हा चौथा वेळ, काय वेळा तिसरा वेळ.
ए दुसरा आहे. दुसरा.
तिसरा आहे.
दुसरा.
पहिल्यांदा उठल्या उठल्या नंतर. तर असं हे रोज चालू असतं आणि प्रत्येकच नवरा बायकोत असं असतं काही ना काही. आणि उन्हाळा असल्यामुळे मी जरा चहा कमी घ्या असं माझं म्हणणं असतं. तर पीठही मळून झालेलं आहे, पीठ झाकून ठेवलं आणि लगेच ओट्यावर ना पीठ मळलं किंवा काहीतरी चिरलं की ओट्यावर काही ना काही पडतं, ते लगेच स्वच्छ करून घेतलं. थोडीशी भांडी होती ती थोडीशी विसळून ठेवते फक्त. आणि आंब्याचा आधी आमरस करून घेते, कारण आमरस करेपर्यंत कसं होईल, पीठ वगैरे व्यवस्थित ते भिजेल आणि मग नंतर पुऱ्या वगैरे बाकीचं करता येईल. आमरस तयार झाला आणि लसूण पाहिजे आमटीला, म्हणून लसूण पण सोलून घेणार, म्हणून त्याच्या आधी आमरस करून घेतला. आज काही कांदा वगैरे लागणार नाही, कारण भाजीला फक्त मी मिरची आणि आलं घालणार, कांदा लसूण काही घालणार नाही, कारण आमटी काय नैवेद्याला दाखवणार नाही. तर भातासाठी काय करते बघूया, दाखवतेच. तर बटाटे वगैरे शिजले, डाळ वगैरे, तर ते काढून घेते आधी. आणि शेवग्याच्या शेंगा बघा तिकडे मधल्या त्या शेगडीवर, गॅसच्या शेगडीवर दिसत असेल, तर त्यात मी शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेत. आणि आता बटाटे डाळ काढून ठेवलेत आणि तो कुकर गरमच आहे. तर त्यात काय केलं, कालचा थोडासा भात होता, थोडा का असेना काही ना काही शिल्लक राहतच, बहुतेक भातच शिल्लक राहतो, तर तो त्यात ठेवला म्हणजे गरम होईल म्हटलं, आणि तो बाजूला ठेवला म्हणजे म्हटलं इथे गर्दी नको, टेबलवर ठेवून दिला तो कुकर. आणि आता फोडणी द्यायचं. तर आमटीची फोडणी जी काही दिली ती सगळी काही दाखवलेली नाही, पण गेल्या वेळेला एकदा मी केलेली तेव्हा मी शेअर केलेली आहे तुमच्याशी. तर आमटी टाकलेली डायरेक्टच तुम्हाला दिसेल आता. आणि आमटी झाली की लगेच भाजी करून घेईन. तर आमटी करताना मी मग त्यामुळे व्हिडिओ मी स्टॉप केला तिथे, म्हटलं आमटीची नेहमी नेहमी तीच आमटी आहे, वेगळी आमटी असेल तर दाखवायला बरं वाटतं. आत्ताच अलीकडे दाखवलेली आहे, त्यामुळे आमटीचं काही दाखवलेलं नाही. आमटी आधी टाकून ठेवली म्हणजे कसं होतं, बटाटे सोलून घेता येतात, म्हणजे बटाटे थंड होतात आणि सोलता येतात, त्यामुळे आमटी आधी टाकून घेतली तर बटाटे बी थोडेसे कोमट होतात, मग सोलून पटकन चिरता येतात. आणि आज काही कांदा वगैरे चिरायचा नाही, लसूण सोलून घेतलेलाच आहे आणि मिरची चिरायची. आणि आमरस पण आपला झालेला आहे. आता भाजी फोडणी टाकून झाली की फक्त पुऱ्या करायच्या राहतील. आता इथे बटाटे सोलत सोलत लेकीशी बोलते, म्हणजे हर्षदाशी बोलते. तर CETची 29 तारखेला त्याची परीक्षा झाली, तर त्याचंच ती सांगते काय काय मला.
सेम सर का की 30 एप्रिलला जर रविवार येतोय तर 31 मेला कुठला वार येतो असं विचारलं.
मग काय काढलं की आपण काढायचं कॉम्प्युटर घ्यायचे.
तर तिच्याशी बोलत बोलतच हे बटाटे सोलून आणि कट करून घेतले. आणि शेवग्यात शेंगा बघा अशा थोडंसं शिजत आली ना आमटी की मग टाकते, कारण अर्धवट अशा शिजलेल्या असतात, म्हणजे एक 70 ते 80% शिजलेले असतात. थोडेसे त्यात आमटीच्या उकळीत टाकले की छान चव येते. आणि ते शेंगा आपण शिजवताना मी मीठ टाकते, बहुतेक जण टाकतातच मीठ, म्हणजे त्या शेंगांना चव राहते, नाही तर शेंगाला चव राहत नाही तशी. मीठ टाकलं की छान चव लागते. तर कोथिंबीर वगैरे कट करायची, मिरची कट करायची, ते करून घेते इथे. आणि भातावर काय घालायचं म्हणजे प्रश्न येतो, कारण आमटी तर डाळीची केली तर काय केलेलं, डाळ जराशी जास्त लावलेली, त्यातलीच थोडीशी डाळ ठेवली आणि जे पातेलं असं लावलेलं की ती डाळ तशीच ठेवता येईल, ती डाळ त्यातली टाकली आमटीला. आणि बाकीच्या डाळीमध्ये मग हिंग, जिरे, कढीपत्ता ते सगळं, म्हणजे फोडणी न टाकता, मी परवा बोललेले ना तुम्हाला की फोडणी न टाकता पण करते, तर अशा वेळेला फोडणी न टाकता करते. तर त्यात सगळं हळद वगैरे, मीठ, साखर जरा घालून ते उकळत बघा मधल्या गॅसवर दिसत असेल तर तिथे मी वरण ठेवलेलं, ते म्हणजे भातावर नैवेद्याला होतं. नंतर प्रणवने खाल्लं ते वरण भात, त्याला आवडतं वरण भात, म्हणजे पुऱ्या वगैरे ते पण खाल्लं, पण वरण भात पण त्याला आवडतं. तर आता भाजीची फोडणी टाकून घेते. तळण पण थोडंसं तळायचं आहे. बहुतेक सणाच्या वेळेला किंवा एखाद्या वेळेला असं म्हणजे बरेच दिवस झाले तर वगैरे बऱ्याच दिवसांनी आठवण आली तर तळते, किंवा पावसाळ्यात जरासं प्रमाण असतं आणि पावसाळ्यात सण येतातच. आणि सणाचं बोलते बघा, एक असं असतं की आमच्याकडे असं म्हटलं जातं की अक्षयतृतीया असते ना, तर त्यानंतर सण थोडेसे असे थांबतात, म्हणजे नसतात बघा सण, म्हणजे प्रॉपर आपण बाकीचे सगळे करतो ना तसे नसतात सण. तर त्यानंतर या अक्षयतृतीयेनंतर बेंदूर हाच सण येतो आणि मग बेंदूर झाला की मात्र सण एका पाठोपाठ एक असे येतच जातात. कारण बेंदूर झाला की बघा लगेच श्रावण महिन्यात थोड्या दिवसात येतो आणि मग श्रावणापासून जे चालू होतात श्रावण, भाद्रपद, मग भाद्रपदमध्ये आपल्याकडे गणपती, मग अश्विन, अश्विनमध्ये नवरात्र म्हणजे दसरा, आणि मग कार्तिक म्हणजे त्यामध्ये आपली दिवाळी, आणि दिवाळीनंतर पण मग मार्गशीर्ष असतो किंवा संक्रांत आली, हे चालूच राहतात. होळी, पाडवा तोपर्यंत चालूच राहतात अक्षय तृतीयेपर्यंत बघा. आणि मिस्टर निघालेत बाहेर, तर ते बाहेरून येईपर्यंत मग पुऱ्या करून होतील, कारण आता पुऱ्याच राहिल्यात. भाजी पण झाली, कोथिंबीर वगैरे टाकून घेतली, भाजीची फोडणी पण बघितलं असाल तर भाजी करून घेतली. भाजीला काही जास्त हे केलेलं नाही आहे, कारण कांदा वगैरे नाही आहे काय, बाकीचं सगळं आपण घालतो ते आहे, फक्त फक्त लसूण आणि कांदा हे घातलेलं नाही आहे, बाकी सगळं घातलेलं. पण चवीला एकदम उत्तम झालेली अगदी. हर्षदा तर म्हटली आमची की बटाटेवड्यात भाजी असते ना मम्मी, तशी भाजी झाली. तर आता पुऱ्या करायला घेते, म्हणजे मग नैवेद्य दाखवायला बरं पडेल. तर मी माझा असा अंदाज होता की पुऱ्या जास्त कराव्या लागतील, पण बहुतेक उन्हामुळे असेल तर प्रत्येकजण म्हटलं नाही की जास्त काय खाणं होणार नाही. आणि रात्री तसंच झालं. मग रात्री पुऱ्या मी तशाच मग नंतर मोजून तशाच केल्या, कारण जास्त कोण खाणार नव्हतं. कदाचित काय होतं, ऊन जास्त आहे त्यामुळं पाणीच आपल्या शरीरात बघा जास्त जातं आणि खाणं जास्त होतच नाही. दुपारी एखाद्या वेळेला खातील, पण संध्याकाळी तर अजिबातच नकोसं होऊन जातं. तर मला वाटलेलं जास्त करावे लागतील, पण नाही कराव्या लागल्या. मी नैवेद्याच्या करून घेतल्या आणि नैवेद्य दाखवेपर्यंत हर्षदाने लाटल्या आणि मग मी नंतरच्या तळून घेतल्या. या आता आता नैवेद्याच्या करते त्या तुमच्याशी शेअर केलेत, नंतर ज्या काय केल्या त्या काय शेअर केलेल्या नाहीत. तर काय केले, दूध ना होतं ते थोडं ठेवलं, कारण गरमी पण जास्तच वाटते. आणि एखाद्या वेळेला आपण काय होतं, जेवण वगैरे झालं आणि असं गोड जेवण असलं की जराशी डोळ्यावर हे येते आणि मग संध्याकाळीच ठेवायला जातो दूध. अशा वेळेला 2 ते 3 वेळा मी तापवते. मी मध्ये पण म्हटलेलं 2-3 वेळा अशा वेळेला दूध तापवते. तर म्हटलं आता कढई ठेवेपर्यंत तोपर्यंत दूध गरम करून घेऊया. आणि तोपर्यंत झालंही गरम, दूध उतरलं आणि कढई ठेवली. आता लाटून घेतलेली आहे ती पोळी, अशी एकच लाटून घेते आणि मग त्याच्या पुऱ्या पाडते. टोपराने म्हणा किंवा ग्लासने कशाने पाडलं तरी चालतं. आणि तळण्यासाठी तळण लागणार आहे ते पण काढून ठेवले. थोडंसंच तळायचं आहे पण ते काढून ठेवलं म्हणजे आयत्या वेळेला घाई होत नाही, चटकन नैवेद्य भरता येईल यासाठी काढून ठेवलं. आता इथे पुऱ्या करून घेते. आणि असं जेवण असलं की मुलांना पण वाटत असतं की लवकर जेवण व्हावं, लवकर हे करावं. पण असं जेवण असलं की जरासं जास्त वेळ लागतो आणि असं किती आटपलं तरी मग वेळ लागतो सणाच्या वेळेला, कारण बरेच पदार्थ असतात किंवा बाकीच सगळं असतं, पूजा अर्चा, त्यात जरासा वेळ जातो आपला. तर आणि सांगायचं राहिलं म्हणजे आज साडी नेसले, गरम होतं आहे पण सणाच्या वेळेला साडी छान वाटते. फक्त होतं एवढं की साडीतून करायला जरासं हे होतं की जसं आपला ड्रेस किंवा गाऊन घातल्यावर पटपट आटपता येतं तसं जरासा वेळ लागतो. साडीमध्ये पूर्वीही केलेलं आहे पण साडीमध्ये जरासं हेच होतं, अवघडल्यासारखं अवघडल्यासारखं असं वाटत राहतं. तर इथे पुऱ्या बघा ह्या अशा टम्म अशा फुगतायत. आणि आपल्या सगळ्या मैत्रिणींनी पण छान साजरी केली असणार अक्षयतृतीया. कुणी काही खरेदी केली असेल, कुणी छान एन्जॉय केला असेल. आणि मी नैवेद्य वगैरे नंतर दाखवून येईपर्यंत ना हर्षदाने सगळ्या पुऱ्या लाटून ठेवलेल्या आणि तळून सगळ्या होईपर्यंत मिस्टर पण आले घरी आणि त्यांना बाहेर जायचं होतं, त्यामुळे त्यांना आधी वाढलं आणि मग नंतर आम्ही जेवलो. आता पुऱ्या होतच आलेत आणि तळण आहे ते तळून घेते आणि मग नैवेद्याला 5 पुऱ्या ठेवते, पण एखाद दुसरी जादा ठेवते, कारण नैवेद्य आपण भरून गेलो की काही वेळेला मुलं हे करतात किंवा मुलं उचलतात, म्हणून म्हटलं थोड्याशा जादा पुऱ्या कराव्या, मोजून 5च म्हटलं नको. आणि करताना कोणतंही नैवेद्याचं म्हणा किंवा कोणतंही थोडंसं जास्तच असावं, अगदी मोजून वापरू नकावं, कारण कदाचित नैवेद्य दाखवणं कोणतरी दारात आलं, एखादं लहान मुलं आलं तर हातात देण्यासाठी वगैरे, कारण कोणत्या रूपाने काय येईल सांगता येत नाही, त्यामुळे थोडंसं जादाच असलेलं बरं असतं. सणादिवशी तरी निदान जादा असावं, इतर दिवशी असतंच पण सणादिवशी पण जादा असावं, काही सांगता येत नाही.
तर इथे नैवेद्य भरून घेते. या बाजूला दिसत असतील बघा कुरडई तुम्हाला, तर अगदी मोठ्या मोठ्या आहेत. दोन प्लेट असतात ना, त्यातल्या बारीक प्लेटने घातलेल्या, पण घालताना थोड्या मोठ्या घातलेल्या. नाजूक त्यावरची छान वाटते, पण अशा मोठ्या गेल्या की छान दिसतात. आणि खिची पापड अजून केलेलेच नाहीत बघा. असं एकदा राहिलं ना एखादी गोष्ट की राहून जाते. आता बघूया त्याला कधी हात लागतो, कारण ते केलेले होते थोडे, पण ते असे गेले. तुम्हाला सांगितलंच मध्ये काय झालं त्याचं. आजच्या दिवशी असं म्हणतात अक्षय तृतीये दिवशी बाकीचं सगळं राहिलं झालं, पण दान व्हावं आपल्या हातून असं म्हणतात की हा दिवस आहे तो आपले जे काही पितर असतात, म्हणजे पितृदेव असतात जे काय, तर त्यांच्या सेवेसाठी असं म्हणतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.